रायगडाचं मार्गदर्शन करणार आहे. या अगोदर रायगड किल्ला हा तुम्ही पाहिला असाल किंवा नसाल, परंतु रायगडात प्रत्यक्षातपणे पाहणार आहात बघा. आपण जशी पंढरची वारी करतो ना, तशी या रायगडाची एकदा तरी पायीवारी केली पाहिजे. तर रायगड किल्ल्याचं खरं महत्व आपल्याला समजतं बघा. या रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासून उंची आहे ही 2851 फूट आहे. रायगडाला टोटल सीड्या, या टोटल सीड्या 2360 सीड्या आणि 3.5 किलोमीटर लांबी आहे. रायगडाचं पूर्ण क्षेत्रफळ म्हटलं ना, आपण पहिली बारी चढलात चित्ता दरवाजापासून ते भवानीच्या कड्यापर्यंत या रायगडाचं क्षेत्रफळ हे 1200 एकर मध्ये मोडलेलं आहे. रायगड एक दिवसात कव्हर होण्यासारख्या रायगड नाही. रायगडाला 2 दिवस लागतात तर रायगडाचा पूर्ण परिसर फिरता येतो बघा. या रायगडालाच मुंडला म्हटलं तर रायरीचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. या रायरीच्या डोंगरला महाराजांनी त्यावेळेस राजगडावरून पाहिलं. वातावरण क्लिअर असला तर रायगडावर आपल्याला 8 किल्ले पाहायला भेटतात बघा. ते 8 किल्ले कोणचे आहेत? राजगड, तोरणा, प्रतापगड, लिंगाणा, मकरंदगड, चांभारगड, सोनगड आणि मानगड दिसून येतो बघा. त्यावेळेस महाराजांसोबत मोरोपंत पिंगले होते. महाराजांनी पंतांना विचारलं, ओ पंत, ही रायरी अशी मोकाट आणि बुलंद का पडले? पंत महाराजांना बोलतात, महाराज ही मोकाट नसून ही आपल्याच ताब्यामध्ये आहे. तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला असाल. प्रतापगडच्या पायथ्याजवळ एक जावळीचं खोरं आहे. प्रतापगडच्या पायथ्यापासून ते उत्तरेच्या साईडला कोकण दिवा आहे. या कोकण दिव्याच्या कड्यापर्यंत हे संपूर्ण जावळीचं खोरं बोललं जातं. या जावळीच्या खोऱ्यावरती एक म्हण होती. ती म्हण अशी होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेले एक डोक्यातली ऊस सापडू शकते, परंतु जावळीच्या खोऱ्यात बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणं मुश्किल होतं. अजूनही देखील सूर्याची किरण ही जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत, एवढं घनदाट जंगल आहे. या जंगलांमध्ये चंद्रराव मोरे राहत होते. महाराजांनी चंद्रराव मोरेने एक प्रेमाचा खलिदा पाठवला. म्हणजे आत्ताच्या भाषेत एक पत्र पाठवलं, अव चंद्रराव मोरे, आपण दोघे मराठे आहोत, मराठे म्हणून एक हिंदवी स्वराज्य उभं करू. परंतु चंद्रराव मोरे उर्मट आणि गर्विष्ठ स्वभावाचे होते. कारण की का की त्या काळचा बादशाह म्हणजे आदिलशहा, आदिलशहाचा पाठिंबा हा चंद्रराव मोरेंना होता. म्हणून चंद्रराव मोरेंना वाटलं माझी बाराबरी कोणी करू शकत नाही. म्हणून चंद्रराव मोरेंनी महाराजांना उलट खलिदा पाठवला. त्या खलिद्यामध्ये उल्लेख काय केला, अ तुम्ही कसले राजे, तुम्ही केव्हा झालात राजे? या जावली प्रांताचा तर खरे राजे आम्हीच आहोत. यान जावली तर जाण पावली, उद्या याचा असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारू गोला सज्ज, आपण युद्ध करण्यास तयार आहोत. महाराजांनी त्यावेळेस 145 निवडक सरदार निवडले आणि जावळीच्या खोऱ्यामध्ये पाठवले. जावळीच्या खोऱ्याला 3 महिने वेढा घातला. त्या 3 महिन्याच्या वेढ्यामध्ये चंद्रराव मोरेंचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. चंद्रराव मोरेने वाटलं तर माझाही वध होईल, म्हणून चंद्रराव मोरेने 15 मे 1656 या रोजी रायरी सोडली आणि महाराजांच्या शरणी आले. महाराजांचा आपला एक नियम होता, जो शरण आला त्याला महाराज मरण देत नव्हते. 15 मे 1656 ते 70च्या कालावधीमध्ये या रायगड किल्ल्याचे बांधकाम चालू झाले. 14 वर्षे लागलीत रायगड बांधायला. बांधायला कुणाच्या हस्ते दिला?
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर यांच्या नावाची पाटी आपण जगदीश्वराच्या समोर पाहणार आहात. या 14 वर्षामध्ये बांधलं काय? 350 इमारती, मोठमोठे 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या. ज्यावेळेस महाराजांनी रायरीला तिच्या पायथ्याजवळून पाहिलं ना, रायरीने महाराजांना पाहिलं, महाराजांनी रायरीला पाहिलं, तरी महाराजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काहीतरी दोन गोड उद्गार बाहेर निघतात. ते गोड उद्गार असेत की राजा खासा जावणी पाहता, गड हा बहुता चकोट, चौतर पहागडाचे कडे, तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्यकाली गडावर गवत देखील उगवत नव्हतं. धोंडा तासिवा एकच होता, दौलताबाद, दौलताबादाच्या 10 गुणी उंच. ऐसे देखून राजे संतृप्त झाले आणि बोलले की तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी, म्हणून रायगड किल्ल्याची निवड इतिहासात दुसरी राजधानी करण्यात आली. 365 किल्ल्याची पहिली राजधानी ही राजगड होती. ही राजगड स्वराज्याकरिता अपुरी पडू लागली, म्हणून रायगड किल्ल्याची निवड करण्यात आली. या रायगडाच्या चारही साईडून सह्याद्रीच्या पर्वतरांगाने वेढला रायगड, परंतु कोणतीही सह्याद्रीची पर्वतरांग ही रायगडाला जॉईन नाही. जसा कमल केवळ एका कलीपासून उमलतो ना, तसा रायगड केवळ एका खडकापासून आणि एका दगडापासून बनलेला आहे बघा. म्हणून एक शेर आहे की घासल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, की घासल्या बिगर धार नाही तलवारीच्या पातेला, आणि शिवचारित्र्याविना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवराय!
कडा पाहू.
बंद.